नमस्कार. जिथे लेखणीचा मुक्त संचार तो मायमराठी समूह आणि DeepSharan channel आयोजित यांचा करा चौरंग या स्पर्धेअंतर्गत मी माझे छोटेसे लिखाण आणि एक कविता सादर करत आहे. मी सौ रुपाली अनिल साखरे. तिचा पहिला टाहो तो तिचा मऊ मुलायम पहिला स्पर्श. दुपट्यात गुंडाळून जेव्हा तिला दिलं गेलं ना आपल्या कुशीत, तेव्हा फुटलेला तो पान्हा आणि आपली सावली निहाळताना वाहू लागलेले सुखाचे आसू. आपली राहिलेली स्वप्न आता हिच्या मार्फतच पूर्ण करायची असा प्रत्येकीने केला असेल निश्चय. असंख्य कळानंतरचा, वेदनेनंतरचा हा सुखद अनुभव पुढे प्रत्यक्ष हा आयुष्य व्यापून राहिला. तिचं पहिलं पाऊल, तिचा पहिला घास, ते तिचं शाळेतलं पहिलं पाऊल आणि मग तिने स्वतःचं निर्माण केलेलं आकाश, स्वतःची स्वप्न घेऊन ती घेणारच होती उंच भरारी. इतक्यात गिधाडांनी, छे छे, नराधमांनी, हो हो नराधमांनीच तिच्या स्वप्नांसकट तिला ओरबाडून काढलं आणि आपण फक्त आसू गाळत बसायचं न्यायदानाची वाट पाहत. नको चर्चा, नको मोर्चा, सहानुभूतीचे आसूही नकोत. नको चर्चा, नको मोर्चा, सहानुभूतीचे आसूही नकोत. श्रद्धांजलीचे नकोत हार फुले, जगू द्या आम्हा फक्त होऊन मुले. कशी करावी पारख सांगा, कशी करावी पारख सांगा, कसली नजर कसली पिपासा. का माणसाचा विवेक हरवला, आमच्यासाठी विषाचा प्याला. युगायुगांची हीच कहाणी, युगायुगांची हीच कहाणी, का तिनेच अग्निपरीक्षा द्यावी? दिल्लीपासून आता बदलापूर, किती दाबणार निर्भयांचा सूर? पुरे झाली आता नुसती शोकांतिका, पुरे झाली आता नुसती शोकांतिका, न्यायदानासाठी का करावी याचना? नीच भावनांना लावण्या सुरंग, तुम्हीच करा शिवराय या नराधमांचा चौरंग. पण का, पण का शिवरायांनी पुन्हा पुन्हा यावे? आहे ना इतिहास आणि शिवराज्य नीती, रामायण आणि गीतेचे मर्मही जाणावे. प्रत्येक स्त्रीने आता, प्रत्येक स्त्रीने आता स्वतःच शिवछत्रपती व्हावे, शिवछत्रपती व्हावे. धन्यवाद.